मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी मी अगोदरच व्हिडिओ टाकला होता की सप्टेंबरमध्ये पोलीस भरती सुरू होणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला भरतीची PDF आलेली आहे. तर मित्रांनो, तयारीला लागा. यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती आहे, कधी भरती होणार आहे, किती तारखेला फॉर्म सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे भरती कुणाकुणाची आहे, तुम्हाला काय फी आहे आणि तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. मित्रांनो, आठवणीनं नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि पूर्ण माहिती बघा, न व्हिडिओ स्किप न करता पूर्ण माहिती बघा. तर चला बघूया आपण. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समॅन, तुम्ही बघू शकता. हे बघा, बॅट्समॅन शिपाई, कारागृह शिपाई भरती 2024-25 करता उमेदवारांना महत्वाची सूचना दिली जात आहे. यामध्ये तुम्ही बघितली पूर्ण माहिती. त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे. माहिती आहे. हे बघा, ही WW police ही वेबसाईट आहे, याच्यावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्ही गुगलवर जाऊन ही वेबसाईट ओपन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म येईल, तो फॉर्म तुम्ही भरा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायची सुविधा ऑनलाईन आहे आणि ही तुम्हाला पूर्ण वेबसाईट आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्याचप्रमाणे आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक व वेळ. आता दिनांक, जाहिरातीत नमूद अर्हता व अटीची पूर्तता करणारे उमेदवारांनी खाली दिलेल्या विविध दिनांकाच्या मुदतीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरावा. बघा, तुम्ही आवेदन अर्ज भरायचा आहे तुम्हाला. तुम्ही जर इच्छुक असाल पोलीस भरतीसाठी तर तुम्हाला महत्वाचं ही अपडेट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील भरतीची अपडेट तुम्हाला लवकर मिळेल. बघा मित्रांनो, जाहिरातीत नमूद केलेली अटी व पूर्तता करणारे उमेदवार यांना खाली दिलेल्या विविध दिनांकाच्या ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला आवेदन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे, या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची दिनांक व वेळ. बघा मित्रांनो, 1/11/2025, तुम्ही बघू शकता, 1/11/2025 रोजी अर्ज सुरू होणार आहे आणि 30/11/25 रोजी 24 म्हणजे 3 वाजेपर्यंत तुम्हाला शेवटची डेट आहे 30 तारखेला. तर तुम्हाला पूर्ण एक महिना आहे अर्ज करण्यासाठी. व्यवस्थित पूर्ण माहिती घ्या आणि मगच अर्ज करा. त्यानुसार तुम्हाला परीक्षा शुल्क काय आहे, तर मित्रांनो, आपण बघूया. परीक्षा शुल्क तुम्हाला याप्रमाणे राहणार आहे. पोलीस शिपाई पोलीस शिपाईला 450 रुपये आहे खुला प्रवर्गासाठी. बघा मित्रांनो, पोलीस शिपाई पदासाठी तुम्ही अर्ज करणार आहात तर खुला प्रवर्ग ओपन मध्ये तुम्हाला 450 रुपये फी भरावं लागणार आहे. तसं तर सर्वांनाच 450 आहे, पण खुला प्रवर्गासाठी. पोलीस शिपाई चालकसाठी पण 450 आहे. सशस्त्र पोलीस शिपाई यासाठी देखील बघा 450 रुपये आहे. बघा मित्रांनो, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस, बँड्समॅन आणि कारागृह शिपाई यासाठी पूर्ण तुम्हाला टोटल 450 रुपये फी भरायची आहे. बघू शकता तुम्ही, ओपन कॅटेगरीसाठी आहे, 450 रुपये फी तुम्हाला भरायची आहे. पुढे बघूया आपण मागास प्रवर्ग. आता इथं मागास प्रवर्गासाठी 350 रुपये आहे. त्याचप्रमाणे सगळ्या पदासाठी तुम्हाला 350 रुपये ऑनलाईन पद्धतीनं फी भरायची आहे. आणि ऑनलाईन पद्धत तुम्हाला 1/11/2025 पासून सुरू होणार आहे. 30/11/2025 तुमची शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, काही कळालं नाही तर तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करू शकता, त्याचा मी नक्कीच तुम्हाला पूर्ण उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर मग सर्वसाधारण सूचना तुम्हाला देण्यात आलेल्या आहे. पोलीस भरती 2025 ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 31/12/25 अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदाची गणना करून ही पदभरती जाहीर करण्यात आलेली आहे. तर जे मागचे जे होते रिटायरमेंट वाले, त्यांची सगळ्यांची गणना करून आता ही भरती नवीन आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षणात बिंदू नियमावलीनुसार निश्चित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. पोलीस भरती 2025 प्रक्रियेत तयार करण्यात आलेली निवड यादीतील उमेदवारांनी निवड तात्पुरती पर्सनल सिलेक्शन असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजून घेऊ नये. त्याचप्रमाणे पोलीस शिपाई, पोलीस चालक, बँड्समॅन, राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई या भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेल्या उमेदवारास महाराष्ट्र पोलीस नियमावली 1999 व पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेली कर्तव्ये पार पाडावी लागतील. म्हणजे तुमची पदामध्ये नियुक्ती झाल्यानंतर बरेच उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी नियम आहेत, 1999 मध्ये जे नियम लागू करण्यात आलेले आहे, ते महाराष्ट्र राज्य मुंबई घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेली कर्तव्य तुम्हाला त्याप्रमाणे पार पाडावी लागतील. आता तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे, तर चला मित्रांनो, हे पण तुमच्यासाठी तयारीसाठी खूप महत्वाचं आहे. पूर्ण तयारी करून ठेवा, वेळेवर धावपळ होत नाही. तर 4-5च दिवस राहिले आहे फॉर्म सुरू होण्यासाठी. तर बघा मित्रांनो, आवश्यक कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत SSC किंवा HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र, म्हणजे 10वी 12वीचं तुम्हाला प्रमाणपत्र लागणारच आहे आणि जन्म दाखला आणि तुमचं रहिवासी प्रमाणपत्र. तुमच्यासाठी हे तिन्ही खूप महत्वाचे आणि इम्पॉर्टंट आहे. उत्तर म्हणजे पास झालेले प्रमाणपत्र, जन्म दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र. तर हे तिन्ही तुम्ही तयार ठेवा आणि भरतीस पात्र राहा. त्याचप्रमाणे मित्रांनो, हे पण तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. पदाचं नाव आहे पोलीस शिपाई, पोलीस चालक. या त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये टोटल जागा, पदसंख्या, हे बघा, पदाचे नाव पोलीस शिपाई, पोलीस चालक, ते माग मी वरती सांगितलं. पदसंख्या आहे तुम्हाला 15,000 जागा आलेल्या आहे. 15,000 जागामध्ये होऊ शकतं तुमचं नशीब उजळू शकतं. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, प्रयत्नार्थी देव. शैक्षणिक पात्रता आहे तुमची 10वी 12वी पास असणं आवश्यक आहे, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे नोकरी ठिकाण पूर्ण महाराष्ट्र आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, 15,000 पदासाठी अर्ज मागवले गेलेले आहे. 15,000 जर पदामध्ये जर तुमचं लक लागलं तर चांगलंच आहे. तर तुम्ही नक्कीच अर्ज करा. वयोमर्यादा आहे तुमची 18 ते 28 वर्ष. तुम्ही बघू शकता, वयोमर्यादा खुला प्रवर्गासाठी 18 ते 28 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 18 ते 33 वर्ष याप्रमाणे तुमची वयोमर्यादा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, खुला प्रवर्गासाठी 450 रुपये फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 350 रुपये फी आहे. तर आवर्जून तुम्ही अर्ज करा. अर्ज पद्धत तुमची ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची अपेक्षित तारीख 1 नोव्हेंबर आहे. अपेक्षित म्हणजे नक्कीच 1 तारखेपासून अर्ज सुरू होणार आहे. तर तुम्ही नक्कीच अर्ज भरा. अर्ज करण्याची अपेक्षित व शेवटची तारीख 10 नोव्हेंबर पर्यंत इथे सांगत आहेत आणि अधिकृत ही वेबसाईट आहे ज्याच्यावर तुम्ही जाऊन पूर्ण अर्ज करा. तर मित्रांनो, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. काही प्रश्न असल्यास नक्कीच विचारा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरती होणार आहे, तर आवर्जून तुम्ही अर्ज करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.